उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी Indapur मध्ये छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवेळी मतदान केलं. यावेळी मतदान केंद्रावर Ajit Pawar आणि हर्षवर्धन पाटलांची भेट झाली. या भेटीमध्ये या दोन्ही नेत्यांमध्ये दिलखुलास चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आपण हे दृश्य पाहतोय, मतदानासाठी छत्रपती साखर कारखान्यामध्ये Ajit Pawar आलेले होते आणि या निवडणुकीवेळीच Harshvardhan Patil आणि Ajit Pawar यांची भेट झालेली आहे. या दोघांची यावेळी भेट झाली आणि या दोघांमध्ये दिलखुलास चर्चा झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय आणि त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागलेली आहे.
आज तुम्ही आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar तुमची मतदानासाठी भेट झाली आहे, काय चर्चा झाली?
अरे या माणसाला माग
काय नाही, नेहमीच भेट होती. काय ते आले, ते म्हणले आमच्या पॅनलला मतदान करा.
कॅमेरा मागे करा ना.
म्हणलं आमचं आणि तुमचं काय, म्हणलं शेतकऱ्यांचं पॅनल ते काय नाही.
समोरून बाईट घेतात.
Zee twenty-four Taas.